पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदी विराजमान होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये ज्या काही सभा घेतलेल्या आहेत, रेकॉर्ड ब्रेक्स अशा सभा घेतलेल्या आहेत, तर या सभांची फलश्रुती नेमकी काय असणार आहे, 4 जूनला नेमकं महाराष्ट्राचा निकाल काय लागणार आहे याची उत्सुकता ही सगळ्यांनाच आहे. आता आज आपण चर्चा केली पाहिजे ती सेफॉलिस्ट आणि स्ट्रॅटेजिस्ट हे दोन तज्ज्ञ माणसं काय म्हणतात. असे अनेक तज्ज्ञ भारतामध्ये आहेत. आता दोन जे प्रमुख तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये योगेंद्र यादव एक आहेत आणि Prashant Kishor हे आहेत. या दोघांचं साधारणपणे एक मत आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला अनेक जागांचं नुकसान होणार आहे आणि असं असलं तरी या दोघांचं एकमत त्या बाबतीत असलं तरी मात्र राष्ट्रीय स्तरावर नरेंद्र मोदी यांना नेमकं किती यश मिळणार आहे या संबंधीचं त्या दोघांनी थोडंसं वेगवेगळं भाकीत केलेलं आहे. आपण याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून येथे चर्चा करत असतो. आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवाव्या. हे बघा, योगेंद्र यादव हे काही भारताला नवीन नाव नाही. सेफॉलॉजिस्ट म्हणजे त्यांनी राजकारण देखील केलेलं आहे. ज्या वेळेला अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पार्टीची स्थापना केली, अण्णा हजारेंचं आंदोलन वगैरे, त्यामध्ये योगेंद्र यादव हे देखील त्या आप पक्षामध्ये होते. आप पार्टी अर्थातच त्यांना सोडावी लागली, कारण अरविंद केजरीवाल यांच्याशी त्यांचे झालेले मतभेद. त्यानंतर त्यांनी आपलं लक्ष आपल्या तज्ज्ञतेकडे दिलं, ते म्हणजे लोकशाहीचा अंदाज, त्याच्यावर भाष्य करणं, देशकाल लिहित राहणं आणि खूप मोठं त्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे. ते प्राध्यापक वगैरे वगैरे त्यांच्या बरीचशी मोठी बिरुदावली आहे. अगदी राहुल गांधी यांच्या जोडो यात्रेपासून तर अनेक, म्हणजे भारत जोडो यात्रेपासून तर अनेक ठिकाणी ते वावरतात, सगळीकडे पाहतात आणि लोकांची नेमकी मानसिकता काय याचा ते नेहमी शोध घेत असतात. प्रत्येक निवडणुकीमध्ये ते आपलं भाकीत वर्तवत असतात. तसं त्यांनी यावेळेला असं भाकीत वर्तवलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा सत्तेवर येणं कठीण आहे. कसंबसं जर त्यांना काठावरचं बहुमत मिळालं तर ते 272 नव्हे तर 268 इतक्या जागा NDAला म्हणजे भारतीय जनता पार्टीसह मिळू शकतात असं त्यांचं भाकीत आहे. आता या भाकीताला विरोध केलेला आहे तो Prashant Kishor यांनी.
तो काय विरोध केलेला आहे ते आधी सांगतो आणि प्रशांत किशोर हे नेमके कोण आहेत याच्याबद्दल थोडक्यामध्ये आपण बोलू. तर प्रशांत किशोर यांनी त्यांचे मित्र त्या अर्थाने व्यवसायातले म्हणा, त्यांनी असं सांगितलेलं आहे की योगेंद्र यादव हे माझे मित्र आहेत, परंतु माझं जे भाकीत आहे म्हणजे प्रशांत किशोर यांचं, की ते असं आहे की 2019मध्ये NDAला म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीला ज्या जागा मिळाल्या होत्या 303, त्यापेक्षा काही जागा जास्त मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांनी हे सांगत असताना म्हटलेलं की योगेंद्र यादव यांनी NDA, मोदींचं NDA हे अगदीच नापास होईल असं काही म्हटलेलं नाही, हे लक्षात घ्या, असा जोड प्रशांत किशोर यांनी दिलेला आहे. आता या प्रशांत किशोर यांच्याबद्दल आज ते गाजतात आहे, वेगळ्या अर्थाने गाजतात आहे. कारण काय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षामध्ये जेवढ्या मुलाखती दिल्या नाही तेवढ्या महिनाभरात देऊन टाकलेल्या आहे. म्हणजे 10 वर्षाचा त्यांनी मुलाखतींचा बॅकलॉग भरून टाकलेला आहे. आता ज्या मीडियाला गोदी मीडिया म्हटलं जातं, म्हणजे जे नरेंद्र मोदी यांच्या फॉर वागतात, त्यांच्या दृष्टीने बातम्या पेरतात उगव आणि त्याच पसरवतात, म्हणजे तो गोदी मीडिया, त्या गोदी मीडियाला त्यांनी जे काही मुलाखती दिलेल्या आहेत त्या मुलाखतीचा काहीही परिणाम त्यांचा जो काही पराभव होऊ पाहतोय त्याला वाचवणाऱ्या ठरलेल्या नाही. म्हणजे काँग्रेसबद्दल टीका असो, शरद पवार असो, उद्धव ठाकरे असो, ममता बॅनर्जी असो वगैरे वगैरे, त्यांनी जे काय टीका केलेली वैयक्तिकरित्या किंवा प्रादेशिक पक्षांवर किंवा काँग्रेसवर टीका केलेली आहे, ही काही त्या लोकांच्या पचनी पडलेली नाही. आणि ती का पडलेली नाही, कारण की प्रत्येक धोरणात्मक संबंधी बोलत असताना नरेंद्र मोदी यांनी असे वेगवेगळे सूर लावलेले. म्हणजे बघा, उदाहरण द्यायचं झालं तर SC ST OBCमधून आरक्षण देणं म्हणजे ते कमी होणार नाही, त्याला धक्का लावू दिला जाणार नाही, कारण की काँग्रेस धार्मिक तत्वावर मुस्लिमांना आरक्षण देणार आहे. दुसरं, तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढलं जाईल, तुमचं सोनं नाणं काढलं जाईल आणि ते घुसखोरांना वाटलं जाईल, ज्यांची मुलं जास्त आहेत अशा लोकांना ते वाटलं जाईल, म्हणजे कुणाला, मुस्लिमांना वाटलं जाईल. म्हणजे गावामध्ये सरपंचाच्या निवडणुकीमध्ये जे काय ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते, ज्या पद्धतीचे वार केले जातात, आरोप केले जातात, त्या पद्धतीचं हे वक्तव्य लोकांना काही आवडलेलं नाही. मग ते आता लोकांना आवडलेलं नाही असं ज्या वेळेला सल्लागारांनी त्यांना सांगितलं त्यावेळेला मग पुन्हा ते मी काही मुस्लिम विरोधी नाही वगैरे वगैरे असं त्यांनी पालुपद लावलं. दुसरं उदाहरण म्हणजे आता उद्योजक गौतम अडाणी आणि मुकेश अंबानी यांच्याबद्दलचं, म्हणजे हे दोन उद्योजक त्यांचा काळा पैसा राहुल गांधी तुम्हाला टेम्पोभर कसे आणून देतात हे आधी लोकांना सांगा वगैरे वगैरे असं ते देखील बोललेलं आहे.
तर आता या नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा जो प्रभाव आहे, म्हणजे विकासवादी विचारांचा माणूस, एक कर्तव्य कठोर माणूस, एक त्यागी माणूस, एक संन्यस्त माणूस असा म्हणून जे काही नरेंद्र मोदी यांना 2014मध्ये पूर्ण भारताने स्वीकारलं होतं, ती मोदी लाट अति त्या लाटेमध्ये सगळेजण वाहून गेले. काँग्रेससारखा 125 वर्षाची परंपरा म्हणजे ते वय असलेला पक्ष देखील त्यामध्ये जवळपास वाहून गेला. आता भले राहुल गांधी आपला निकराचा लढा लढतात आहे, सगळं गांधी कुटुंब आहे, ते खरगे आहेत वगैरे, सगळं काँग्रेसबद्दल वेगळं काही सांगायला नको, परंतु या काँग्रेसचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी जी काही भाषा वापरली, म्हणजे इंडिया संघटन म्हणजे कसं आहे, घमंडिया संघटन आहे वगैरे इथपासून त्यांनी सुरुवात केली आणि राहुल गांधी हे शहजादे कसे आहेत वगैरे वगैरे ते केलं. वास्तविक राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा असेल किंवा वेगवेगळ्या मुलाखती असेल, लोकांची मनं जिंकलेली आहे. अगदी जाहीरनामा असेल किंवा याच्यातून सुद्धा त्यांनी जे काही आश्वासनं दिले ते लोकांना व्यवस्थितपणे पटवून सांगतात. अशा परिस्थितीमध्ये मग आता करायचं काय? आता तिसऱ्यांदा म्हणजे प्रो इन्कम्बन्सी आहे की अँटी इन्कम्बन्सी आहे, तर अँटी इन्कम्बन्सी जास्त आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर तरी ती जास्तच प्रमाणात आहे. त्याचे कारणं वेगळे आहेत. त्याचे कारणं काय? राजकीय कारणं आहेत. म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी ही जी फोडण्यात आली आणि कसंही करून सर्वेमध्ये जे काही सांगितलं जात होतं सुरुवातीपासून की महाविकास आघाडीला अधिक जागा मिळतील आणि या महायुतीला कमी जागा मिळतील, हे लक्षात घेऊन सगळे आडाखे बांधले गेले. मग ते नरेंद्र मोदी यांनी काय 400 के पार म्हणजे अशा पद्धतीची भाषा वापरून एक वर चष्मा ठेवण्याचा प्रयत्न केला. पण नंतर ज्या वेळेला पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा, पाचवा असे म्हणजे जसे चढत्या बाजूने टप्पे पार पडत होते निवडणुकीचे, त्यावेळेला असं दिसत होतं की मतदान भाजपच्याच जे कमिटेड वोटर्स आहेत ते नाराज आहेत, त्या ठिकाणी कमी टक्के मतदान होत आहे आणि मग आता करायचं काय, तर आपण आता बॅकफूटवर जातोय. त्यामुळे 400 की पारची भाषा हळूहळू काय झाली, ती गायब होत गेली. परंतु ती सुरुवातीला आपला एक आत्मविश्वास, एक कॉन्फिडन्स लेवल किती मोठी आहे हे सांगण्यासाठी ते खेळले जात होते खेळ. आता प्रशांत किशोर जे आहेत, या प्रशांत किशोर यांनी नरेंद्र मोदी यांचा एकेकाळ कॉन्फिडन्स वाढवलेला. संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये एक अभ्यासक म्हणून प्रशांत किशोर हे काम करत होते.
मग ते काम करत असताना त्यांनी भारतातल्या राज्यांमध्ये म्हणजे गुजरात, कर्नाटक आणि अजून काही इतर राज्यामध्ये कुपोषणाची जी काही परिस्थिती आहे त्याबद्दल एक त्यांनी अभ्यासपूर्ण असं विवेचन केलं होतं. ते युनायटेड नेशनच्या टेबलावर ते ठेवलं होतं. त्यावेळेला मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी गुजरातचे. त्यांनी त्यांना फोन केला, कुपोषणाची समस्या वगैरे तुमचा फार बारकाईने अभ्यास आहे, मग तुम्ही गुजरातमध्ये येऊन आम्हाला सहकार्य करा, अभ्यास करा वगैरे, आमच्या विकासाला दिशा द्या, अशा पद्धतीने त्यांना बोलवलं आणि नंतर तिथं ते रमले. मग त्यांनी ते तिथं काय केलं, त्यांनी त्यांची कॅग नावाची म्हणजे त्यांनी एक संस्था स्थापन केली जी रणनीती ठरवायला लागली. मग त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या प्रचाराची दिशा ठरवली. मग 3D rallies त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या प्लॅन केल्या, चाय पे चर्चा सांगितले, मंथन सांगितलं, ऑनलाईन कसा प्रचार करायचा याची एक स्ट्रॅटेजी ठरवली आणि ती लागू पडली. नरेंद्र मोदींची लाट ती आली. त्याच्यानंतर 2019मध्ये मात्र त्यांची दिशा कामाची बदलली, कारण त्यांचा व्यावसायिकदृष्ट्या एक स्ट्रॅटेजिस्ट म्हणून त्यांचं भलं मोठं लॉन्चिंग भारतातल्या राजकीय पक्षांमध्ये झालेलं होतं आणि amitshah आणि त्यांच्यामध्ये जरासा मतभेद झाले आणि श्रेयवादावरून त्यांचं ते बाहेर पडले आणि मग थेट त्यांनी काँग्रेस असो किंवा शिवसेना असो किंवा बिहारमधला राष्ट्रीय जनता दल असो या वेगवेगळ्या पक्षांना त्यांनी आपले सल्ले द्यायला सुरुवात केली. आता असं असताना एकदम अचानकपणे ते अवतारतात, हे मीडियासमोर येतात आणि नरेंद्र मोदी यांच्या जिथे जिथे मुलाखती झाल्या तिथे तिथे ते जायला लागतात अचानकपणे आणि एकदम सांगायला लागतात की मोदी हे पुन्हा जास्त संख्येने त्यांच्या लोकसभेच्या जागा निवडून येतील राष्ट्रीय स्तरावर आणि ते पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान होतील, हे त्यांनी ठामपणे सांगायला सुरुवात केली. आणि मग असं सांगत असताना एका ठिकाणी मात्र ते अडकले. त्यांना अगदी उलट्या हाताची पडावी अशा पद्धतीने करण थापर या प्रसिद्ध मुलाखतकाराने त्यांना एक प्रश्न विचारला. दी वायर या चॅनलवर, या संकेतस्थळावर त्या चॅनलवर त्यांनी प्रश्न विचारला करण थापर यांनी की तुम्ही असं जे एक भाकीत केलं होतं 2022मध्ये की गुजरात आणि हिमाचल प्रदेशात ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस हरेल, भाजपच तिथं सरकार येईल असं तुम्ही भाकीत केलं होतं, परंतु ते खोटं ठरलेलं आहे, असं त्यांनी करण थापर यांनी प्रशांत किशोर यांना पेचात टाकणारा प्रश्न विचारला आणि ताबडतोब प्रशांत किशोर एकदम भडकले, संतापले की मी असं बोलल्याचा व्हिडिओ तुमच्याकडे आहे का? मग करण थापर असं म्हटलं की व्हिडिओ जरी नसला तरी Times of India, Indian Express, Hindustan Times वेगवेगळ्या दैनिकांमध्ये हे सगळं छापून आलेलं आहे त्यावेळेला. आणि इतकंच कशाला, तुम्ही ट्विटच त्यावेळेला तसं केलेलं आहे, हे सगळे पुरावे दिले, तरी देखील प्रशांत किशोर यांचं समाधान झालं नाही. आणि आता ते पाणी पिऊन तिथून निघून जातात की काय अशी परिस्थिती झाली होती. परंतु पुढचे 2-3 मिनिटे त्यांनी ते समंजसपणा दाखवला, तिथे थांबले, पुढच्या प्रश्नांना उत्तरं दिले. आता हे पाणी पिणं जे आहे म्हणजे करण थापर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अशीच थापर यांची मुलाखत अर्धवट सोडून जाणं पसंत केलं होतं. ते केव्हा? 2010च्या 2002च्या त्या दंगली, गुजरात संहार आणि मग त्याच्यानंतर करण थापर यांनी मुलाखत घेतली होती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आणि त्यांना तुमच्यावर काय काय टीका होती, मौत का सौदागर वगैरे असं सोनिया गांधी वगैरे टीका करतात आणि हे सगळं जे आहे तर तुम्हाला कसं वाटतं वगैरे त्याच्यावरचे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्या अर्थाचे प्रश्न सुरू केले. त्यावेळेला नरेंद्र मोदी यांना एकदम संताप अनावर झाला. त्यांनी ते कॉलर माईक वगैरे सगळं काढून तिथं ठेवलं, ते पाणी पिले आणि त्यांनी सांगितलं की आता मला इथून निघून जायचं आहे. म्हणजे मुलाखत चालू असताना आधी त्यांच्या घशाला कोरड पडली, आता उत्तर काय द्यायचं? आणि मग त्या परिस्थितीमध्ये त्यांनी पाणी मागवलं, पाणी पिलं, माईक काढले आणि आपली दोस्ती भली, परंतु ही मुलाखत आता नको असं म्हणून ते तिथून उठून निघून गेले होते. हे सगळीकडे आज आठवण्याचं सगळ्यांना कारण आहे. कारण असं आहे की सगळ्या मीडियामध्ये तीच चर्चा आहे, कारण की तसाच किस्सा हा जवळपास प्रशांत किशोर यांच्या बाबतीत आज त्यांनी करण थापर यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये घडला. आणि मग एक सल्लागार, एक स्ट्रॅटेजिस्ट आणि तो कॅन्डिडेट म्हणजे नरेंद्र मोदी यांचा हा योगायोग आहे. आणि हा सगळा योगायोग ह्या भाकितांच्या सगळ्या त्या अर्थाने काय काय कथा म्हणजे वास्तवात आता 4 जून रोजी नेमका काय निकाल येतो याच्यावरच हे सगळं ठरणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.